नमस्कार, इंद्रधनुष्यच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत जालना येथील ज्येष्ठ पत्रकार सुरेश केसापूरकर. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये काय होईल याचं विश्लेषण एकूण सगळं त्यांच्याकडनं आपण ऐकलं होतं. आता निवडणुकीचा निकाल लागलाय आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री माजी रावसाहेब दानवे हे त्यांच्या आयुष्यात जवळपास 2 डझन निवडणुका त्यांनी लढवल्या, पण एकाही निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला नव्हता. पहिल्यांदा त्यांना एवढ्या दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. याचं नेमकं कारण काय, आपण थेट जाणार आहोत सुरेश केसापूरकर यांच्याकडे. सुरेशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. मी जो म्हणालो की केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आतापर्यंत जवळपास 2 डझन निवडणुका त्यांच्या आयुष्यात लढवल्यात आणि कायम यश. पहिल्यांदा असं झालं आणि जे अनाकलनीय आहे त्यांना आलेलं अपयश आणि दारुण पराभवाला त्याला सामोरं जावं लागलं. नेमकं यांची कारणं काय काय आहेत जरा आम्हाला सांगा ना.
आज सगळ्यात पहिलं कारण जे आहे, जे सगळ्या मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं पानिपत झालं, त्याचं कारण म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये जी मराठा समाजाच्या आरक्षणाची चळवळ उभी राहिली, त्या चळवळीचे उमटलेले हे पडसाद आहेत. रावसाहेब दानवे यांच्या विरोधामध्ये मराठा समाज खूप प्रचंड प्रमाणामध्ये नाराज होता. त्यांची व्यक्तिगत रावसाहेब दानवेंवरती नाराजी नव्हती, परंतु जो एक सत्तेचे ते घटक आहेत, सत्ताधारी आहेत आणि विशेषतः ह्या मराठा आंदोलन जे आहेत ते सगळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भयंकर विरोधात आहेत. त्यांच्या विरोधामध्ये ती लाट आणि रावसाहेब दानवे हे देवेंद्र फडणवीसचे कार्यकर्ते म्हणा किंवा आहेत त्यांचे समर्थक, त्यामुळे रावसाहेब दानवेंच्या विरोधामध्ये लाट होती. अनेक गावामध्ये रावसाहेब दानवेंना प्रचारासाठी येण्यास समाजाने बंदी घातली आणि हे रावसाहेबांनी ओळखलं होतं, 2 महिने आधीच ओळखलं होतं, त्यांच्या लक्षात आलं होतं. पण काय झालं की नकारात्मक लाट इतकी जोरात होती, अंडरकरंट इतके जोरात होते की या लाटेमध्ये मग हळूहळू असं झालं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जी लाट होती तशीच लाट रावसाहेब दानवेंच्या विरोधातही निर्माण झाली. अँटी इन्कम्बन्सीची लाट झाली. रावसाहेबांनी एका लाटेवर काम केलं, म्हणजे मराठा समाजाच्या विरोधामध्ये, मराठा समाजाची त्यांच्या विरोधामध्ये ती जनभावना होती, त्या भावनेच्या वर त्यांनी खूप छान काम केलं.
आवाज येत नाही.
त्यांच्या विरोधामध्ये जी एक लाट निर्माण झाली होती अँटी इन्कम्बन्सीची, त्याच्यावर ते काम करू शकले नाही, त्यामुळे हा खूप मोठा पराभव त्यांचा झाला आहे.
मला हे सांगा, जसं एक मराठा आंदोलन हे एक कारण आहे, पण हे केवळ एकमेव कारण आहे का? काय काय कारण आहेत अजून?
नाही, हे एकमेव कारण नाही आहे, एक नक्कीच आहे. पण काय झालंय की गेल्या 35 वर्ष रावसाहेब दानवेंची राजकीय वाटचाल आहे, म्हणजे अगदी ग्रामपंचायत सदस्य ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्र्यापर्यंत त्यांचा चढता आलेख होता. परंतु काय आहे की जालना जिल्ह्याचा हा एक इतिहास आहे, इतिहासाची ही पुनरावृत्ती झाली आहे की जोपर्यंत रावसाहेब हे विरोधी पक्षात होते तोपर्यंत ते अखंड विजयी असायचे, पण ते जसे सत्तेत गेले, गेली 10 वर्ष झाली ते सत्तेत गेले आणि सत्तेत गेल्यामुळे काय जी माणसामध्ये बदल होतात ते बदल त्यांच्यात झाले आणि ते बदल त्यांच्यासाठी खूप घातक सिद्ध झाले आणि त्याच्यामुळेच त्यांचा पराभव झाला आहे. अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली कळत न कळत त्यांच्या विरोधात आणि ती स्वतः बद्दलची अँटी इन्कम्बन्सी ते ओळखू शकले नाही. त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांच्या ती लक्षात आणून दिली की नाही मला ठाऊक नाही, पण दिली असेल तरी त्यांनी त्याच्यावर काम केलं नाही. ते सहज त्याच्यावर काम करू शकले असते, पण त्यांनी ते काम केलं नाही, त्यामुळे इतक्या दारुण पराभवाला त्यांना समोर जावं लागलं. ऍक्च्युली कल्याणराव काळेंच्या विरोधामध्ये म्हणजे सॉरी समर्थनात इथे कुणीच नव्हतं. कल्याण काळेंना इथे कोणी ओळखत नाही, कल्याणराव कुठे संपर्क नाही, त्यांना जिल्ह्यातली गावं सुद्धा माहित नाहीत. परंतु दानवे साहेब नकोत या नकारात्मक लाटेचा हा एक परिणाम झालेला आहे नक्कीच.
तुम्ही जो
आणि याचं आणखी एक दुसरं कारण, इथे भारतीय जनता पक्षामध्ये जिल्ह्यामध्ये खूप मोठी गटबाजी झाली आहे आणि त्या गटबाजीचे पण हे दूरगामी परिणाम आहेत. बबनराव लोणीकर आमच्या इथे भारतीय जनता पक्षाचे दुसरे कॅबिनेट मंत्री राहिलेले, 5 वर्ष ते जिल्ह्याचे पालकमंत्री होते, परंतु सगळ्या प्रचारामध्ये बबनराव कुठेच इन्व्हॉल्व्ह नव्हते, त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतले नाही. अगदी अमित शहांच्या सभेमध्ये सुद्धा लोणीकर उपस्थित नव्हते. कारणाची चौकशी केली तर असं होतं की त्यांना पासच दिला नव्हता स्टेजवर येण्याचा, व्यासपीठ.
आवाज आवाज
भेटले परत गेले, हा ते देवेंद्रजींना भेटले आणि परत गेले, पण त्यांना तिथे बसता आलं नाही. त्यामुळे काय झालं की ते लोणीकर प्रचारात नाहीयेत हा एक सिग्नल गेला सगळीकडे आणि अनेक कार्यकर्त्यांना वाट मिळाली मोकळी दानवेंच्या विरोधात आणि तो पण एक खूप मोठा परिणाम झाला. आणि एकदा काय आहे की प्रदीपजी तुम्हाला कल्पना आहे की एकदा लोकांना टीका खूप आवडते, नकारात्मकता खूप आवडते आणि ती एकदा नकारात्मकता पसरायला गेली की ती इतकी वेगाने पसरली की ती आटोक्यात येणं अशक्य झालं आणि त्यामुळे अनेक गावांमध्ये साहेब मागे राहिले. रावसाहेब जे 3.5 लाख मतांनी मागच्या वेळेस आघाडीवर होते ते 3.5 लाख गेलेच आणि शिवाय 1 लाख मायनस झाले. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा ते मागे आहेत, एकाही विधानसभेमध्ये ते पुढे येऊ शकले नाही. ही त्याची महत्वाची कारणं आहेत.
नाही, आपण हे जो उल्लेख केला की ह्यात त्यांची अँटी इन्कम्बन्सीचा एक प्रॉब्लेम आहेच आहे, पण त्याचबरोबर म्हणजे माझ्या मनामध्ये प्रश्न आला की ओव्हरऑल सगळीकडेच कार्यकर्ता नावाची जी एक टर्म वापरली जात होती, ते कार्यकर्ते आता शिल्लक आहेत का कुठल्या पक्षात, आणि भाजपची तिथली कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे?
हा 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 संशोधनाचा विषय आहे आणि नक्कीच हा खूप चिंतनाचा विषय, नक्कीच काम करण्याची गरज आहे. त्यांनी ओळखलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष ज्या पायावर उभा राहिलेला आहे तो कार्यकर्ताच हे विसरले आहेत. इतक्या म्हणजे इन्कमिंग जोरात सुरू आहे वरपासून खालपर्यंत. त्या इन्कमिंगचा परिणाम असा झालाय की पूर्वी जे दातोट खाऊन कार्यकर्ते काम करायचे तर ते आता तसे काम करत नाहीयेत. सगळेजण वेगळ्या उद्देशाने पक्षामध्ये येत आहेत, कामं मिळवणं आहे, पैसा कमवणं आहे, हे उद्देश आहे. त्यामुळे कुठेतरी तत्व आणि प्रत्यक्ष आचरण याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडलाय. आता जिल्ह्यामध्ये विकास कामं खूप झाली, सगळीकडे रस्ते झाले, रेल्वेचं खूप मोठं काम झालं, सगळं झालं, परंतु बघा ना, इतकं हजारो म्हणजे 6,000 कोटीची कामं केली आहेत रावसाहेबांनी, थोडी कामे नाही केली, खरोखरच केली आणि वस्तुस्थिती आहे ती. परंतु हे सगळं लोक विसरले, कार्यकर्ते विसरले, लोक विसरले. आणि म्हणजे लोकसभेची जी निवडणूक आहे ती नेहमीच एका भावनेच्या प्रचार यांचा खूप खालच्या लेवलवर जात होता नेहमीच, आणि कळत न कळत ही 10 वर्षाची सत्तेतली त्यांची जी वाटचाल आहे त्या वाटचालीमधून त्यांच्या आजूबाजूचे जमा झालेलं भजनी मंडळ होतं कार्यकर्त्यांचं तथाकथित, त्याच्यामुळे तो प्रचार एकदम खालच्या पातळीवर गेला आणि त्याचाही थोडासा निश्चित परिणाम झाला नक्कीच. आणि त्याला सगळ्यात म्हणजे त्याला जे स्टिम्युलेशन मिळालं, जसं 1857चा उठाव आपल्या देशात कसा झाला, तर मंगल पांडे यांनी एक बंदुकीची गोळी झाडली आणि पूर्ण देशभरामध्ये उठाव झाला. अगदी तसंच आमच्या जिल्ह्यात घडलं. आंतरवाली सराटीमध्ये मनोज पांग जे आहेत जरांगे पाटील, त्यांनी एक गोळी झाडली, पाडा, ज्याला पाडायचं त्याला पाडा असं म्हणाले आणि तो अक्षरशः वनवा पूर्ण जिल्ह्यात पसरला. पाडा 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 असेच शब्द गेले, प्रतिध्वनी गेले आणि त्याच्यामध्ये ही भारतीय जनता पक्षाची एक बिन्नीची जागा होती. खरं म्हणजे हा खूप मजबूत बालेकिल्ला आहे आणि 1977 पासून बांधला आहे. या आणीबाणीमध्ये अनेक लोकांनी या ठिकाणी संघर्ष केला, जेलमध्ये गेले, त्यापासून वेगवेगळ्या प्रकारची इथे आंदोलन, संघर्ष आणि पूर्ण काँग्रेस नामशेष झाली होती. काँग्रेस जिवंतच नव्हती इथे. कल्याणराव काळे प्रचाराच्या दरम्यान मध्ये 4-4 तास एके ठिकाणी बसून राहिलेले आम्ही स्वतः बघितलेले आहेत. म्हणजे त्यांना काहीच चिंता नव्हती, केवळ ह्या सगळ्या नकारात्मकतेच्या लाटेचा परिणाम म्हणून ते विजयी झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. त्याचं कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी खूप आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
नाही, एक मराठा समाजाचा आणि निगेटिव्ह हा मुद्दा बरोबर आहे, पण असं म्हटलं जात होतं की ओबीसी हा एकवटेल, मराठा समजा विरोधात गेल तर ओबीसीचा लाभ होईल, मग त्याचं काहीच झालं नाही का?
हा, नक्की नक्की. तुम्हाला सांगतो, खूप महत्वाचा प्रश्न विचारला सर तुम्ही आणि खूप महत्वाचं याच्याकडे लक्ष देण्याची. काय झालं माहितीये का तुम्हाला सांगतो, आता आमच्या जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठा समाजाचं आंदोलन झालं आणि कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली. गावाच्या गावा कुणबी झाली आहे. आता आमच्या बाजूला जामवाडी नावाचं गाव आहे, 100% गाव कुणबी झालं, तर एकही मराठा समाजाचं नागरिक नाही आहे. आणि असं प्रत्येक गावामध्ये शेकडोच्या संख्येने लोकांना कुणबीची प्रमाणपत्र मिळाली आहे, ती त्यांना त्या काही नियमाप्रमाणे मिळाली आहे. पण त्यामुळे काय झालं की ओबीसी समाजामध्ये प्रचंड मोठा अविश्वास निर्माण झाला. जरी देवेंद्रजी म्हणाले की आमचा डीएनए ओबी
आवाज नाही, आवाज.
उपयोग झाला, हा त्याचा काही उपयोग झाला नाही देवेंद्रजींच्या बोलण्याचा की आमचा डीएनए ओबीसी आहे, याचा काही उपयोग झाला नाही. उलट ओबीसी समाजामध्ये खूप नकारात्मक लाट निर्माण झाली की बाबा हे काही खरं नाही. इतके दिवस मराठा होता आणि तो आज कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन आलाय आणि यामुळे जिल्ह्यामध्ये ही एक खूप मोठी नकारात्मकतेची लाट ओबीसी मध्ये पसरली. त्यामुळे बाबाही गेल्या आणि दशम्याही गेल्या मोठ्या प्रमाणात.
आणि दशम्या गेल्या.
हा.
नाही सुरेशजी,
आणि देवेंद्रजी म्हणाले ना की आमचा डीएनए ओबीसी आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की ओबीसी खुश होते, पण ओबीसी खुश नाही, मराठाही नाराज झाले आणि जे हिंदुत्ववादी मराठा आहेत, जे भाजपचे मराठा आहेत, ते पण नाराज झाले. देवेंद्रजी जर असं म्हणाले असते की आमचा डीएनए हिंदुत्वाचा आहे तर ते अधिक चांगलं झालं असतं, असं माझं एक कार्यकर्ता म्हणून मत आहे.
म्हणजे मराठा बरोबर राहिला नाही, ओबीसी बरोबर राहिला नाही, मुस्लिम बरोबर राहिला नाही, दलित बरोबर राहिला नाही, संवेदनात्मक.
हा, आणि मुसलमानांचं असं झालं, हा मुसलमानांचा मुद्दा सांगतो. मुसलमानांचं असं झालं की मनोज जरांगे पाटील हे नेहमी म्हणत होते की मुसलमानांना आरक्षण दिलं पाहिजे, मुसलमानांना आम्ही सोबत घेतलंय, मुसलमान आमचे बंधू आहेत. त्याचा परिणाम असा झाला सर की मराठ्यांसोबत मुसलमान आले. त्यामुळे यावेळेस मुसलमानांनी कच्चून मराठा समाजासोबत पंजाला मतदान केलं आणि हे पूर्ण मराठवाड्यात झालं, परभणीत झालं, हिंगोलीत झालं, बीडमध्ये झालंय, संभाजीनगरमध्ये झालंय, संभाजीनगरमध्ये पण झालं. अपेक्षा झाली निर्माण की बाबा आपल्याला मराठा समाजासोबत आरक्षण मिळणार आहे, मनोज जरांगे पाटील आपलं नेतृत्व करणार आहेत आणि त्यामुळे मुस्लिम समाज हा मराठा समाजासोबत जोडला गेला आणि तो कळत न कळत पंजाकडे वळला. ही एक त्याच्यातलं अंडर करंट आहे, हा मी अनुभवला आहे, तुम्हाला सांगतो.
तुम्ही अतिशय फार मोजक्या शब्दात सगळ्या विषयाचं विश्लेषण केलंय. तर एक शेवटचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नांवरती मात करता येईल असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेतृत्वामध्ये वाटतोय का?
सर सर <laughs> खूप महत्वाचा प्रश्न विचारलाय. खरं म्हणजे हे भारतीय जनता पक्षाचे जे संघटनात्मक काम करणारे लोक आहेत त्यांनी याचा विचार करायला पाहिजे. पण दुर्दैव प्रदीपजी, तुम्हाला कल्पना आहे की मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन मंत्रीच नाहीये किती दिवसात. विजयराव पुराणिक होते आपल्याकडे, ते गेल्यानंतर आता संघटन मंत्रीच नाहीयेत.
होय,
आणि जे काय संघटन मंत्री आता आहेत कागदावर, ते फॉर्च्युनेट मध्ये बसलेले असतात, कुठे बसलेले असतात माहित नाही, त्यांची जनमानसाची कुठेही नाळ नाहीये, काही नाहीये. अतिशय गंभीर
आवाज आवाज.
तर हा जालना जिल्हा तर हिंदुत्ववादी बालेकिल्ला आहे, परंतु मोठं दुर्दैव आहे या आता परिस्थितीचं की आपण आपलं तत्व सोडून, आपलं आचरण सोडून दुसरीकडे भरकटत चालल्याची स्थिती आहे. राजकारणातल्या तडजोडी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेल्या आहेत. सिल्लोडमध्ये एकीकडे अब्दुल सत्तारांसोबत रावसाहेबांची मैत्रीचं खूप मोठं गुणगान घातलं जातं आणि प्रत्यक्ष जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये सत्तार साहेबांनी त्यांचं बिलकुल काम केलं. विचारलं त्यांना तर ते म्हणाले की कुणी माझं ऐकत नाहीये, मुस्लिम समाज माझा ऐकत नाहीये असं सांगितलं. जालन्यामध्ये सुद्धा अर्जुनराव खोतकर जे एकनाथराव शिंदे गटाचे आहेत माजी मंत्री, त्यांच्याबरोबर रावसाहेबांची दिलजमाई फक्त कागदावर झाली, पण ते त्यांच्या विरोधात गेले उघड उघडपणे.
हम्म.
त्यामुळे जालन्यामध्ये ही जी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजप बरोबर घेतल्या गेली वरपासून खालपर्यंत, त्याचा दानवे साहेबांना किंवा भारतीय जनता पक्षाला इथं कणभरही उपयोग झालेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीचं भाजपच्या लोकांनी नीट आत्मचिंतन परखडपणे केलं पाहिजे, ही गरज आहे. तसं झालं तरच काहीतरी होईल, अन्यथा खूप वाईट परिस्थिती आहे. नक्कीच आहे. पहा, गटबाजी कुठे नसते, नवरा बायकोमध्ये भांडण असतं. आता आपण असं जर विचार केला तर नागपूरला देवेंद्रजी आणि नितीनजींचे मतभेद असतीलच, परंतु ते बाहेर जाहीर व्यासपीठावर येत नाहीत ना. पण इथं म्हणजे एकदम यांचा दानवेंचा कार्यक्रम असला तर त्याच्यावर लोणीकर नसतात, त्यांचं बॅनरवर नाव नसतं, फोटो नसतो, काहीच नसतं. आणि लोणीकर साहेबांचा कार्यक्रम असला त्या दानवेंची प्रेझेंट नसते. असं नाहीये ना, असं नाही करायला पाहिजे. ह्याचा परिणाम सगळ्या कार्यकर्त्यांवर होतो, कार्यकर्त्यांना खालपर्यंत त्यांच्यावर त्याचा परिणाम होतो आणि मग त्यांच्यामध्ये दुखळी निर्माण होते. मग यांचा कार्यक्रम असला तर ते नसतात, त्यांचा कार्यक्रम असला तर हे नसतात, दोघंही भाजपचा कार्यक्रम करतात. याचं कुठेतरी नीट पक्षांनी चिंतन करायला पाहिजे. आणि संघटन मंत्री आता शिल्लकच नाहीये. जसे शरद भाऊ कुलकर्णी होते मराठवाड्यामध्ये आणि त्या काळामध्ये एक त्यांचा धाक होता, त्यांचा एक दबाव होता, ते एक शेवटचा म्हणजे असा बोजा होता की तिथे जाऊन शिवलं की सगळे गोष्टी सुटायच्या. तसं आता कोणी राहिलेलंच नाहीये असं मला वाटतं. आणि त्याचे हे दूरगामी परिणाम आहेत, त्याचा नीट विचार केला पाहिजे. आणि वेगळ्याच नादाला लागलेले आहेत तो, आणि कोणी असं काही त्यांना बोलायला गेलं तर त्याला ते उडवून लावतात. संघटनात्मक परिस्थिती खूप वाईट आहे. दोन दोन जिल्हा कारणे आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये, दोन जिल्हाध्यक्ष आहेत भाजप, दोन संघटन काय सरचिटणीस आहेत, दोन महिला अध्यक्ष आहेत, समांतर आहे एकदम.
<laughs>
<laughs>
नाही, हा एकूणच हा प्रश्न चिंता करायला लावणार आहे की ज्या मतदारसंघामध्ये 77 पासून ते आज तागायत भाजपची बांधणी होती, तिकडे दारुण पराभव पत्करावा लागला. भाजपच्या धोरणांनी याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. सुरेशजी, आपण वेळ दिलात याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
तुमचे मनापासून आभार प्रदीपजी, मला कुठेतरी मोकळेपणा तुम्ही बोलायची संधी दिली, मनापासून आभार, धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.